चिलिंग येऊ नये म्हणून आज आपण खत सोडत होतो आणि खत सोडताना रानात गेलो. रानात जाऊन एक केळ सोडलं आणि जी व्हायचं नव्हतं तीच झालं. ती बघून माझं लय डोकं हल्लं. व्हिडिओ चालू करायच्या आधी तुम्ही आपल्या अकाउंटला नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या अकाउंटला फॉलो करून घ्या बरं का. आणि आपला आवाज थोडासा चेंज होतोय, कारण की मी थोडंसं आजार आहे, गॅस समजून बरं का. आज आपण की नाही आपल्या लागणीला आणि खोडव्याला दोन्हीला बी ड्रिपनं सल्फर देतोय 90 टक्क्यातलं एकरी 2 किलो. त्याच्यासोबत तुम्ही हुमिक ॲसिड 1 लिटर सोडू शकता. आणि चिलिंग आहे ती आता जवळजवळ सगळीकडे यायला लागले, कारण की थंडी भरपूर पडायला लागली आहे. आता की नाही आपण आपल्या प्लॉटमध्ये धूर करणार, बॅगिंग करणार, ड्रिपनं सल्फर देणार, इकडची दुनिया तिकडं करणार, तरी पण जास्त थंडी पडल्यावर चिलिंग येणार. त्यामुळे लय टेन्शन घेऊ नका. आपला माल काढायला आला असेल तर लवकर देऊन टाका. रेट कधी बी वाढू शकतो बरं का, फक्त वाट बघत बस नका. आपला माल काढायला असेल तर लवकर काढून टाका, नंतर चिलिंग पडल्यावर माल फुकाट जाणार आहे. तर कारण की आता रेट बघा काय चालू आहे, तर तुमच्या भागात काय रेट आहे चालू ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपण की नाही सल्फर 2 किलो सोडलंय, जास्त सोडायचं नाही, मापात पाप करायचं नाही, जेवढं लागतंय तेवढंच खाया घालायचं. उगं बळजबरी जास्त सोडायचं नाही. एक तर तोट्यात चालू आहे आपलं सगळं. आणि तुम्ही तुमच्या प्लॉटला रात्रीचं पाणी सोडा किंवा पाट सोडा, दिवसा सोड नका. आपल्या प्लॉटला औषध सोडलं आणि औषध सोडायचं झालं, मी एका मित्राच्या प्लॉटवर गेलतो, तिथं जाऊन एक कॅळ सोडलं तर तिथं चिलिंग यायला चालू झालं होतं. बारीक बारीक रेगा आणि डॉट यायला चालू होती. तिथं तुमच्या रानात जाऊन एक कॅळ सोडून बघा, आलंय का चिलिंग.